सध्या शरद पवारांची राष्ट्रवादीचे जे गड होते ते पुन्हा मिळवण्यासाठीची धडपड सुरू आहे. अनेक मोठे नेते साथ सोडून गेले असले तरी त्या मोठ्या नेत्यांविरोधात प्रभावी उमेदवार देण्यासाठी sharad pawar जंग जंग पछाडतायत. स्वतः प्रत्येक मतदारसंघात लक्ष घालतायत. यातूनच कागल, माढा यासारख्या मतदारसंघात शरद पवारांनी तितक्याच ताकदीने उमेदवारही उभे केलेत. याच प्रयत्नांचा भाग म्हणून sharad pawar बीडच्या परळीत आले होते. बीड लोकसभा जिंकल्यानंतर पवारांनी आता विधानसभेवर लक्ष केंद्रित केलंय. दरम्यान आता याच संदर्भात एक महत्त्वाचा प्रवेश शरद पवारांनी करून घेतलाय. राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवा प्रदेशाध्यक्ष, परळी तालुक्यातील सक्रिय कार्यकर्ते राजेभाऊ फड यांनी sharad pawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. राजेभाऊ फड हे pankaja munde यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे परळीचे सध्याचे आमदार dhananjay munde यांच्या पुढे पवार तगडं आव्हान उभं करणार अशा चर्चा आहेत. त्यामुळे लोकसभा पाठोपाठ विधानसभेतही मुंडे मागे पडणार का, की विधानसभेला मुंडे भाऊ बहीण लोकसभा निवडणुकीतील पराभवाचा वचका काढणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर सध्या परळी विधानसभा मतदारसंघात एक महत्त्वपूर्ण घडामोड होतीये. परळीतलं एक मोठं नाव राजेभाऊ फड यांनी sharad pawar गटात प्रवेश केलाय. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे ते जावई आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या विजयात राजेभाऊ फड यांचा मोठा वाटा होता. ते राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवक प्रदेशाध्यक्ष आहेत. दोन हजार सोळा पासून ते राजकारणात सक्रिय आहेत. फड यांची भाजपा नेत्या pankaja munde यांचे विश्वासू म्हणूनही ओळख आहे. त्यांची आई दोनदा तर राजेभाऊ फड हे एकदा परळीतील कन्हेरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच राहिलेले आहेत. त्यातच फड हे वंजारी समाजातूनही येतात. त्यामुळे मुंडे भावा बहिणींसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. लोकसभा निवडणुकांच्या आधी परळीतूनच बबन गित्ते यांनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला होता. बबन गित्ते हेही परळीतील स्थानिक नेते होते. थोडक्यात एक एक साथीदार मुंडेंची साथ सोडतोय. त्यातच हे वंजारी समाजाचे असल्याने वंजारी समाजाच्या वोट बँकेतही फरक पडू शकतो. वंजारी समाजाच्या वोट बँकेच्या जोरावरच मुंडेंनी परळी हा बालेकिल्ला बनवलाय. आधी gopinath munde, त्यानंतर pankaja munde आणि मग dhananjay munde असा हा मुंडे फॅमिलीच्या ताब्यातच मतदारसंघ आहे. दरम्यान पक्षाचा विचार करायचा झाल्यास dhananjay munde हे राष्ट्रवादीत गेल्याने भाजपच्या हातातून हा मतदारसंघ निसटला होता. मात्र आता मुंडे अजितदादांच्या माध्यमातून महाविकास आघाडीत सामील झाल्याने पुन्हा मुंडे भाऊ बहीण एकत्र आलेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुंडेंची मतदारसंघात मोठी ताकद असणार आहे. लोकसभा निवडणुकीतही ही गोष्ट प्रकर्षाने समोर आली होती. लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा sharad pawar गटाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी पराभव केला असला तरी परळीतून पंकजाताईंना मोठं लीड होतं. परळीमधून pankaja munde यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मतांची आघाडी मिळाली होती.
परळीत pankaja munde यांना एक लाख एक्केचाळीस हजार मतं मिळाली होती, तर सोनावणे यांना सहासष्ट हजार मतं मिळाली होती. या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात जातीय ध्रुवीकरण झालं होतं. मराठा विरुद्ध वंजारी समाज असं जातीय ध्रुवीकरण झाल्याचं जाणकार सांगतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा सर्वात जास्त इफेक्ट झालेला हा मतदारसंघ होता आणि असं असतानाही मुंडेंनी परळीत एवढी मोठी लीड घेतली होती. याचाच अर्थ मुंडेंना वंजारी समाजाची एक गठ्ठा मतं मिळाली होती आणि ती त्यांना परळीत विजय मिळवून पुरेशी आहेत असं म्हणता येतं. येत्या विधानसभेतही असंच जातीय ध्रुवीकरण होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण बीड जिल्हा पुन्हा मराठा विरुद्ध वंजारी अशी फूट बघण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत जरी वंजारी नेत्यांचे पक्षप्रवेश झाले तरी वंजारी समाजाचे सर्वात मोठे नेते म्हणून समाज मुंडे भावा बहिणींच्या मागे उभा राहील. सोबतच दोन्ही भाऊ बहीण एकत्र आल्याने gopinath mundeंचा एकत्रित वारसा सांगूनही मुंडेंना वंजारी समाजाची वोट बँक एकत्र ठेवता येईल. त्यामुळे जरी पवारांनी तगडा उमेदवार दिला तरी तो मुंडेंच्या ताकदीसमोर तग धरणं अवघड आहे. सोबतच गेल्या पाच वर्षात आधी महाविकास आघाडी आणि नंतर महायुतीच्या माध्यमातून dhananjay munde सतत सत्तेत आहेत. त्यामुळे मतदारसंघावरील त्यांची पकड अजूनच मजबूत झाली आहे. सोबतच pankaja munde यांना लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर लगेचच राज्यसभा मिळाल्याने त्यांचीही ताकद वाढली आहे. त्यांनाही परळी आणि आजूबाजूचे Vidhansabha जिंकून राज्यसभा खासदारकीची परतफेड करावी लागणार आहे. अशा वेळी मुंडे संपूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. त्यासाठी संपूर्ण यंत्रणा मैदानात उतरवली जाईल आणि म्हणूनच मग कितीही पक्षप्रवेश झाले तरी परळीच्या राजकारणात मुंडेंचाच दबदबा राहील असं म्हणणं वावगं ठरणार नाही. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.